या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
मागील दोन महिन्यापासून पूर्ण जगाला कोरोनाच्या विषाने व्हायरस झाले. तर बघितलं असेल, भारतामध्येही याची लागण सुरुवात झाली. विशेषतः बाहेरून येणारे जे परदेशातून येणारे जे लोक आहेत त्यांनाही लागण पहिली सुरुवात झाली आणि आज जवळपास पावणे दोनशे लोकांना सिन्नर शहर किंवा पूर्ण भारतामध्ये लागण झाली आहे आणि त्याचे विपरीत परिणाम आज प्रत्येक गावांना गाव, प्रत्येक शहरांशहरी दिस दिसून येत आहे. त्या अनुषंगाने आपल्या भारताचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी आवाहन केलं आहे की येत्या बावीस तारखेला जनता कर्फ्यू म्हणजेच सकाळी सात ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत कोणीही घराच्या बाहेर न येता आपल्या घरात राहून या कोरोनाविषयी सहभाग आपल्याला दर्शवायचा आहे. आणि करत असताना मी सिन्नर शहरातील सर्व नागरिकांना नगराध्यक्ष नात्याने आवाहन करतो की आपणही या देशाचे नागरिक आहोत, या देशाचं हित, या राज्याचं हित, या शहराचं हित, या सर्व गोष्टींकडं आपण विचार करता आपण सर्वांनीही घरात राहून एक दिवस देशासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या शहरासाठी पाळावा आणि या कोरोनापासून सर्वांची मुक्तता व्हावा असं मी जाहीर सर्वांना आवाहन करतो. आणि हे करत असताना सर्वांनाही मी सांगेल की कृपया कुठल्या प्रकारच्या अफवा पसरू नका, कारण यासाठी प्रशासन असेल, या ठिकाणी मेडिकल ऑफिसर असेल, जिल्ह्याची यंत्रणा असेल, हे सर्व त्या हिशोबाने काम करत आहेत. परंतु कुठल्या प्रकारची अफवा पसरू नका. आपल्या आजूबाजूचा परिसर असेल तो साफ ठेवा. त्या अनुषंगाने नगरपालिका असेल, प्रशासन असेल, पदाधिकारी असेल, आपल्या पणे प पद प्रमाणे मदत करत आहात आणि त्याचा फायदा आपल्या सर्वांनाही हो आणि या करोनापासून सर्वांना दूर जाऊ असं मी याप्रमाणे आवाहन करतो. नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करतो की त्या बावीस तारखेला सकाळी सात ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत सर्वांनी आपल्या घरात राहावं आणि सायंकाळी पाच वाजता पाच मिनिटासाठी बाहेर येऊन सर्वांना टाळ्यांच्या याच्यात सर्वांना अभिनंदन करावं असं मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखणेकामी आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान महोदय यांनी दिनांक बावीस तीन दोन हजार वीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी नऊ या कालावधीमध्ये जनता कर्फ्यू या संकल्पनेनुसार सर्व नागरिकांनी सकाळी सात ते सायंकाळी नऊ या कालावधीमध्ये घराबाहेर पडू नये असे आवाहन केलेले आहे. शासनामार्फत आणि प्रशासनामार्फत या करोना विष कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्याकामी सर्वतोपरी उपाययोजना करण्यात येत आहे. तरी सिन्नर तालुक्यातील सर्व नागरिकांनी दिनांक बावीस तीन दोन हजार वीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी नऊ या कालावधीमध्ये खूपच अत्याधिक जीवनावश्यक असं काम असल्याखेरीज घराबाहेर पडू नये. सर्वांनी आपा आपापल्या घरात थांबून शासनाच्या, प्रशासनाच्या आणि आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान महोदय यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देऊन आपल्या घरामध्येच थांबावे. सर्वांनी स्वतःची सुरक्षितता, स्वच्छता याची काळजी घ्यावी असं मी प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.